अशीच भेटेन पुन्हा कधीतरी. आजची कविता अशीच भेटेन पुन्हा कधीतरी. अशीच भेटेन पुन्हा कधीतरी, असेच बोललीस काही बाई. अशीच भेटेन पुन्हा कधीतरी, असेच बोललीस काही बाई. किती उन्हाळे आले गेले की आठवत नाही तुलाच काही. अशीच भेटेन पुन्हा कधीतरी, असेच बोललीस काही बाई. किती उन्हाळे आले गेले की आठवत नाही तुलाच काही. तशीच बट ढळली होती, थरथरून गेली वाऱ्यावरती. तशीच बट ढळली होती, थरथरून गेली वाऱ्यावरती. पाहत होती फक्त मला पण नजर तुझी का साऱ्यावरती. नको म्हणालीस उष्ण स्पर्शही की देहात होता तुझ्या हिवाळा. नकोच म्हणालीस उष्ण स्पर्शही की देहात होता तुझ्या हिवाळा. पळस फुलांच्या पारावरती गेलीस ठेवून हळू उन्हाळा. उंजळीत उरलेला आजही आठवणींचा गोड उसासा. उंजळीत उरलेला आजही आठवणींचा गोड उसासा. खिडकीमधला पक्षी सांगतो मीही आहे तुला हवासा. खिडकीमधला पक्षी सांगतो मीही आहे तुला हवासा. येईना मग माळून चाफा वेणीमध्ये तसाच हसतो. येईना मग माळून चाफा वेणीमध्ये तसाच हसतो. पाणी आटल्या डोहावरती मी तरी पुन्हा पुन्हा फसतो. पाणी आटल्या डोहावरती मी तरी पुन्हा पुन्हा फसतो. अशीच भेटेन पुन्हा कधीतरी, असेच म्हणालीस काही बाई. किती उन्हाळे आले गेले की आठवत नाही तुलाच काही. किती उन्हाळे आले गेले की आठवत नाही तुलाच काही.